किचनच्या स्वच्छतेसाठी उपयुक्त टिप्स. किचन स्वच्छ असेल तर घरातील व्यक्ती देखील निरोगी राहतात. त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप्स तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. टिप नंबर 1, किचन सिंक जाम झाले असेल तर त्यामध्ये खायचा सोडा आणि व्हिनेगर टाका. त्यानंतर अर्ध्या तासाने गरम पाणी सिंकमध्ये टाका. जाम झालेले सिंक मोकळे होईल. टिप नंबर 2, मिक्सरचे पाते धारदार करण्यासाठी आठवड्यातून एकदा त्यामध्ये खडे मीठ बारीक करा. मिक्सरचे पाते धारदार होतील. टिप नंबर 3, न्यूजपेपरवर कधीही चपाती ठेवू नका. न्यूजपेपरची शाई चपातीला लागते, ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. टिप नंबर 4, कोणत्याही भाज्या करताना भाज्या चिरण्यापूर्वी धुवून घ्याव्या. कोरड्या कपड्याने पुसून नंतर चिराव्या. टिप नंबर 5, कपड्यावर शाईचे डाग लागल्यास त्या ठिकाणी टूथपेस्ट लावावी. अर्धा तास तसेच ठेवावे, नंतर धुवून टाकावे, डाग निघून जातील. टिप नंबर 6, गॅसचे लायटर बंद पडले असेल तर काही वेळ उन्हात ठेवावे, लायटर चालू होईल. टिप नंबर 7, आरसा स्वच्छ करायचा असेल तर बटाट्याची साल आरशावर चोळा, आरसा स्वच्छ होईल. टिप नंबर 8, कापडी सोफ्यावर जास्त प्रमाणात धूळ झाली असेल तर त्यावर चिकट टेप फिरवावा. सोफ्याची धूळ चिकट टेपला चिकटते आणि सोफा स्वच्छ होईल. टिप नंबर 9, गॅस जास्त दिवस जावा यासाठी गॅसचे बर्नर नियमितपणे साफ करा. टिप नंबर 10, घरात प्रसन्न वातावरण हवे असल्यास खिडक्यांमध्ये सुगंधी फुले ठेवा. त्यामुळे घरात फुलांचा सुगंध दरवळला राहतो आणि घर प्रसन्न वाटते. टिप नंबर 11, दही आंबट झाल्यास त्यामध्ये थोडे थंड पाणी ओतून अर्धा तास तसेच ठेवावे. त्यानंतर वर आलेले पाणी काढून टाकावे आणि त्यामध्ये थोडे दूध घालावे. दही आंबट लागणार नाही. उरलेले पाणी कढीसाठी तुम्ही वापरू शकता. टिप नंबर 12, किचन ओटा साफ करण्यासाठी नेहमी व्हिनेगरचा वापर करा. त्यामुळे किचन ओटा स्वच्छ होईलच, शिवाय जीवजंतू देखील मरतील. टिप नंबर 13, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स करायचे असतील तेव्हा बटाट्याचे पातळ काप करून थंड पाण्यात ठेवा. थोडा वेळ बुडवून ठेवावे, त्यामुळे काप कडक होतील आणि नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. नंतर तळून घ्या. बटाटा चिप्स तयार होतील. टिप नंबर 14, जास्त प्रमाणात लसूण सोलायचा असल्यास लसूण गरम पाण्यात अर्धा तास टाकून ठेवा. लसूण लगेच सोलला जाईल, जास्त कष्ट लागणार नाही. टिप नंबर 15, मिरची कापल्यानंतर हाताची जळजळ होत असेल तर हाताला खोबऱ्याचे तेल लावून 15 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर बेसन पिठाने हात धुवून टाका, हाताची जळजळ थांबेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.